जय जय Swami Samarth. आज खूप लोक एक प्रश्न मनात घेऊन जगत आहेत. कमाई आहे पण पैसा टिकत नाही. काही जण म्हणतात, कष्ट खूप करतो, पगार येतो पण महिना अखेर काहीच राहत नाही. देवपूजा करतो तरी आर्थिक शांती नाही. आज आपण हे बाहेर शोधणार नाही. आज आपण स्वामी समर्थांच्या शब्दात स्वतःच्या आत डोकावणार आहोत. स्वामी म्हणतात, पैसा कमी आहे हा प्रश्न नाही, पैसा टिकत नाही हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न बँकेत नाही, पगारात नाही, नशिबात नाही. हा प्रश्न मनात आहे, घरात आहे आणि वागण्यात आहे. एक, मन अस्थिर असेल तर लक्ष्मी स्थिर बसत नाही. Swami Samarth अतिशय शांत पण ठाम शब्दात सांगतात, लक्ष्मीला पैसा म्हणून पाहू नकोस, ती मनाच्या स्थितीकडे पाहून राहते. आपण नेहमी म्हणतो, माझं नशीबच खराब आहे, देव माझ्यावर रुसलाय. पण स्वामी विचारतात, तुझं मन शांत आहे का? अस्थिर मन म्हणजे काय? अस्थिर मन म्हणजे सतत चिंता करणं, भविष्याची भीती, आज आहे उद्या नाही ही घालमेल, दुसऱ्यांशी सतत तुलना, क्षणात आनंद क्षणात निराशा. असं मन थांबत नाही आणि जे मन थांबत नाही ते जपून ठेवतही नाही. स्वामी म्हणतात, धावणाऱ्या मनात लक्ष्मी बसत नाही. दिवा आणि वाऱ्याचं उदाहरण. स्वामी एक सुंदर उदाहरण देतात. जसा वाऱ्यात ठेवलेला दिवा क्षणभर पेटतो पण लगेच विझतो, तसंच अस्थिर मनात पैसा येतो पण टिकत नाही, कारण मनच वाऱ्यासारखं आहे. अस्थिर मन चुकीचे निर्णय घडवतं. स्वामी सांगतात, लक्ष्मी निघून जाते पण ती आधी चुकीचे निर्णय करून निघते. अस्थिर मन घाईघाईने खर्च करतं, चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतं, आत्ता हवं या भावनेत वागतं. स्वामी म्हणतात, मन शांत असतं तेव्हाच बुद्धी जागी असते आणि जिथे बुद्धी जागी तिथे लक्ष्मी टिकते. भयातून येणारा खर्च. स्वामी फार खोल सत्य सांगतात. अनेक खर्च गरजेपोटी नसतात, ते भीतीपोटी असतात. भीती म्हणजे उद्या नसेल तर, लोक काय म्हणतील, आत्ता नाही घेतलं तर. स्वामी म्हणतात, भीतीतून केलेला खर्च लक्ष्मीला पळवतो. शांत मन म्हणजे लक्ष्मीचं आसन. स्वामी स्पष्ट सांगतात, लक्ष्मीला श्रीमंती नको, तिला स्थैर्य हवं असतं. शांत मन म्हणजे समाधान, स्वीकार, संयम, विश्वास. असं मन पैशाला जपून ठेवतं, योग्य ठिकाणी वापरतं आणि चुकीच्या वेळी थांबतं. स्वामींचा उपाय. स्वामी सांगतात, लक्ष्मी टिकवायची असेल तर आधी मन स्थिर कर.
दररोज सकाळी किंवा रात्री दोन मिनिटं डोळे बंद करून हळू आवाजात म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, अकरा वेळा. आणि मनात म्हणा, जे आहे ते पुरेसं आहे. स्वामी म्हणतात, समाधान आलं की लक्ष्मी थांबते. पैसा बाहेरून येतो, पण तो थांबतो फक्त शांत मनात. मन स्थिर ठेव, लक्ष्मी आपोआप स्थिर होईल. जय जय Swami Samarth.
पैसा कर्माने येतो, पण तो टिकतो संयमाने. Swami Samarth अत्यंत स्पष्ट शब्दात सांगतात, मेहनत पैसा आणते, पण संयम पैसा ठेवतो. आज अनेक लोक म्हणतात, मी खूप कष्ट करतो, तरीही पैसा का टिकत नाही? स्वामी उत्तर देतात, कारण कर्म पूर्ण आहे, पण संयम अपूर्ण आहे. कर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे प्रामाणिक मेहनत, जबाबदारीने केलेलं काम, वेळेवर केलेली सेवा. स्वामी सांगतात, जिथे कर्म शुद्ध असतं तिथे पैसा येतो. म्हणून जे कष्ट करतात त्यांच्याकडे पैसा येतोच, पण सगळ्यांकडे तो टिकत नाही. संयम म्हणजे काय? संयम म्हणजे फक्त खर्च कमी करणं नाही. संयम म्हणजे आत्ता हवं यावर नियंत्रण, सगळ्यांकडे आहे या मोहावर नियंत्रण, इच्छा येऊनही थांबता येणं. स्वामी म्हणतात, ज्याला थांबता येतं त्याच्याकडे लक्ष्मी थांबते. संयम नसला की काय होतं? स्वामी सांगतात, संयम नसेल तर पैसा हातात वाळू ठेवावी तसा निसटतो. कारण आज आहे म्हणून सगळं उडवलं जातं, भविष्याचा विचार होत नाही, हौस गरज बनते. स्वामी म्हणतात, हौसेचा लगाम नसला की लक्ष्मी पळते. संयम आणि बुद्धी यांचा संबंध. स्वामी सांगतात, संयम नसतो तेव्हा बुद्धी झोपलेली असते. संयम असतो तेव्हा निर्णय शांतपणे घेतले जातात, धोका ओळखला जातो, चुकीच्या ठिकाणी पैसा अडकत नाही. स्वामी म्हणतात, संयम म्हणजे जागी बुद्धी. अचानक आलेला पैसा का टिकत नाही? स्वामी एक खोल सत्य सांगतात. अचानक पैसा, लॉटरी, मोठा बोनस, अचानक फायदा हा बहुतेक वेळा टिकत नाही. का? कारण पैसा आला पण संयम तयार नव्हता. स्वामी म्हणतात, संयम नसलेल्या हातात लक्ष्मी जास्त काळ राहत नाही. संयम म्हणजे भविष्याशी नातं. संयम असलेला माणूस विचार करतो, उद्याचा दिवस, येणाऱ्या अडचणी, कुटुंबाची सुरक्षितता. स्वामी म्हणतात, जो आज थोडं थांबतो तो उद्या शांत झोपतो. स्वामींचा उपाय. स्वामी सांगतात, संयम वाढवायचा असेल तर आधी इच्छा कमी करा, अपेक्षा नाही. आठवड्यातून एक दिवस आज काहीही अनावश्यक खर्च नाही असा संकल्प करा आणि रोज मनात म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, अकरा वेळा. स्वामी म्हणतात, संयम हीच लक्ष्मीची पहिली पायरी आहे.
कर्माने पैसा येतो, पण संयमाने तो घर करतो. संयम शिकलास तर लक्ष्मी आपोआप शिकेल तुझ्या घरी राहायला. जय जय Swami Samarth. तीन. आत समाधान नसेल तर पैसा बाहेर जात राहतो. Swami Samarth फार शांत पण अत्यंत खोल सत्य सांगतात. जे आतून रिकामं आहे ते बाहेरून कधीच भरत नाही. आपण समजतो पैसा गेला म्हणजे नुकसान झालं, पण स्वामी म्हणतात पैसा आधी मनाची अवस्था पाहतो, मग घरात थांबतो. असमाधान म्हणजे काय? असमाधान म्हणजे आहे त्यात आनंद नाही, सतत अजून हवं ही भावना, दुसऱ्यांचं पाहून मन दुखणं, तुलना करून स्वतःला कमी समजणं. असं मन शांत राहत नाही, स्थिर राहत नाही आणि जे मिळतं ते जपून ठेवत नाही. स्वामी म्हणतात, असमाधानी मन पैशाला औषधासारखं वापरतं. रिकामेपण भरायचा प्रयत्न. स्वामी सांगतात, अनेक खर्च गरजेपोटी नसतात, ते रिकामेपण भरायचा प्रयत्न असतात. दुःख आलं, खर्च. एकटेपणा वाटला, खर्च. अपमान वाटला, खर्च. क्षणभर समाधान मिळतं, पण आतली पोकळी तशीच राहते. स्वामी म्हणतात, जिथे मन दुखावलेलं असतं तिथे पैसा वाहून जातो. तुलना म्हणजे समाधानाचा शत्रू. स्वामी फार कठोर सत्य सांगतात. तुलना सुरू झाली, समाधान संपलं. आज सोशल मीडियामुळे दुसऱ्याचं घर, दुसऱ्याची गाडी, दुसऱ्याचं जीवन आपल्याला कमी वाटायला लागतं. स्वामी म्हणतात, तुलना करणारा माणूस स्वतःच्या लक्ष्मीला ओळखत नाही आणि जी लक्ष्मी ओळखली जात नाही ती तिथे थांबत नाही. पैसा का जात राहतो? स्वामी सांगतात, पैसा जातो कारण मन स्वतःशीच भांडत असतं. आत समाधान नसतं म्हणून बाहेर आधार शोधतो. पैसा आनंद देईल असं वाटतं, प्रतिष्ठा देईल असं वाटतं, वेदना कमी करेल असं वाटतं, पण तो फक्त क्षणिक असतो. स्वामी म्हणतात, पैसा आनंद देत नाही, तो फक्त भ्रम देतो. समाधान म्हणजे लक्ष्मीचं स्थायी घर. स्वामी सांगतात, जिथे समाधान आहे तिथे थोडंही पुरेसं असतं. समाधानी माणूस गरज ओळखतो, हौस थांबवतो, पैशाला योग्य जागा देतो आणि म्हणून त्याच्याकडे पैसा थांबतो. स्वामींचा उपाय खूप प्रभावी. स्वामी सांगतात, समाधान वाढवायचं असेल तर रोज रात्री झोपताना स्वतःला एक प्रश्न विचारा की आज मला काय मिळालं ज्याबद्दल मी कृतज्ञ आहे, आणि मग मनात म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः अकरा वेळा. स्वामी म्हणतात, कृतज्ञतेतून समाधान येतं आणि समाधानातून लक्ष्मी स्थिर होते. पैसा बाहेर जातो कारण मन आत रिकामं असतं. आत समाधान आण, पैसा आपोआप थांबेल. जय जय Swami Samarth. चार. कृतज्ञता नसेल तर लक्ष्मी रुसते. Swami Samarth भाई शांत पण ठाम शब्दात सांगतात, जे मिळालं त्याचं मोल नाही, त्याच्याकडे अधिक थांबत नाही.
आपण देवाकडे नेहमी मागतो, पण स्वामी विचारतात, मिळालेल्यासाठी तू कधी धन्यवाद दिलास का? कृतज्ञता म्हणजे काय? कृतज्ञता म्हणजे जे आहे ते स्वीकारणं, कमी आहे असं न वाटणं, आजच्या दिवसाबद्दल समाधान, देवावर विश्वास. कृतज्ञ मन म्हणजे शांत असतं, तक्रार करत नाही आणि जे मिळालं आहे ते जपून ठेवतं. स्वामी म्हणतात, कृतज्ञता म्हणजे लक्ष्मीला बसायला जागा, तक्रार म्हणजे लक्ष्मीचा दरवाजा बंद. स्वामी फार खोल सत्य सांगतात. आपण नकळत म्हणतो, माझ्याकडे कमी आहे, माझं नशीब खराब, देव इतरांना देतो, मला नाही. स्वामी म्हणतात, तक्रार म्हणजे लक्ष्मीला इथून जा असं सांगणं. कारण तक्रार करणारा माणूस जे आहे तेही नासवतो, सतत असंतोषात राहतो आणि लक्ष्मीला दोष देतो. तुलना कृतज्ञतेचा शत्रू. स्वामी सांगतात, तुलना सुरू झाली की कृतज्ञता संपते, समाधान जातं. आज दुसऱ्याचं पाहून स्वतःचं कमी वाटतं, मिळालेलं दिसत नाही. स्वामी म्हणतात, तुलना करणारा माणूस स्वतःच्या लक्ष्मीला ओळखत नाही. लक्ष्मी का रुसते? स्वामी स्पष्ट करतात, लक्ष्मी रुसते कारण तिला दोष दिला जातो, तिचं स्वागत केलं जात नाही, तिला गृहीत धरलं जातं. स्वामी म्हणतात, ज्याला मिळालेलं पुरेसं वाटत नाही त्याला अधिक मिळालं तरी पुरेसं वाटत नाही. कृतज्ञता म्हणजे लक्ष्मीचं आमंत्रण. स्वामी सांगतात, धन वाढवायचं असेल तर आधी आभार वाढव. कृतज्ञ माणूस थोडं मिळालं तरी आनंदी, कमी असूनही शांत आणि म्हणूनच स्थिर. लक्ष्मी अशाच घरात राहते. स्वामींचा प्रभावी उपाय. स्वामी सांगतात, कृतज्ञता वाढवायची असेल तर रोज रात्री झोपताना डोळे बंद करून तीन गोष्टी मनात आठवा ज्याबद्दल तुम्ही कृतज्ञ आहात आणि मग म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः अकरा वेळा. स्वामी म्हणतात, आभारात लक्ष्मी थांबते. लक्ष्मी येते मेहनतीने, पण थांबते कृतज्ञतेने. आभार मानायला शिकलास तर लक्ष्मी रुसणार नाही. जय जय Swami Samarth. जर हे प्रवचन तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर लाईक करा, शेअर करा, कारण कोणाचं आयुष्य बदलणं ही सुद्धा सेवा आहे. स्वामी समर्थांची अशीच प्रवचनं ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय जय Swami Samarth.